सकल मराठा परिवार संघटना नाशिक यांच्या वतीने विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. समाजातील बंधू भगिनींना नोकरी, व्यवसाय, शिक्षण, शेती, आरोग्य, तात्काळ मदत, गड संवर्धन या काम करत असताना मराठा समाजातील वरील कोणत्याही क्षेत्रात मागे न पडता, न राहता विकासाच्या दिशेनं पुढे गेली पाहिजे. यासाठी सकल मराठा परिवार व संघटना संस्था स्थापन करण्यात आली आहे. छत्रपती शिवरायांनी जिद्द, चिकाटी, दूरदृष्टीपणा, उत्कृष्ट नियोजन आणि व्यवस्थापन कौशल्याच्या जोरावर रयतेचं राज्य करून एक आदर्श स्वराज्य निर्माण केलं. एक जनता राजा म्हणून जगात कीर्तिवंत झाले आणि या शिवरायांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून मराठा समाज एकत्रित येऊन एकमेकांना सहकार्य, समाजातील प्रगती करण्याकरिता महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात मराठा मावळ्यांनी एकत्र येऊन सकल मराठा परिवार संघटनेची मुहूर्तमेढ रोवली असून या ठिकाणी त्याकरिता संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुंदर भारतात याचं कार्य करत असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. या प्रसंगी 2025 या दिनदर्शिकेचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच सकल मराठा समाज बंधू भगिनी एकत्र येऊन या ठिकाणी या नववर्षाच्या शुभेच्छा आणि नववर्षाच्या दिनदर्शिकेचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच बोराडे यांचा मुलगा सीए प्रथम क्रमांक पास झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. शिवाजीराव हांडोरे, अध्यक्ष, ज्यो शिवजन्मोत्सव समिती, नाशिक रोड, सुनीलांना बोराडे, खंडू आहेर, आनंद पाटील, सागर शहाणे, नितीन देशमुख, डॉक्टर विकास मेदगे, शरद दवंगे, प्रकाश बोराडे, योगेश वरखेडे, संजय गोरडे, शुभम आहेर, गौरव जाधव, प्रवीण शेळके, अभिजित चव्हाण, अक्षय बुरकुले, विवेक घोटेकर, सचिन गांगुर्डे, योगेश देशमुख, चेतन लोखंडे, प्रवीण देशमुख, शुभम उशीर, योगेश मुळाने, संजय गोराडे, स्नेहाताई चव्हाण, योगेश ज्योती गोडसे, मोहिनी राव तसेच नाशिक रोड परिसरातील महिला मंडळ या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होता. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
सकल मराठा परिवार फाउंडेशन यांच्या वतीने आज दिनदर्शिकेचे अनावरण सोहळा होत आहे. सकल मराठा परिवारातर्फे जे विविध उपक्रम केले जातात, सामाजिक उपक्रम असतील, सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, यासाठी समाजामध्ये जे विविध बांधव आहे, आपण या ठिकाणी जे विविध आज सकल मराठा परिवारातर्फे आम्ही सामाजिक उपक्रम करताना या ठिकाणी मागे जे भरीव कार्य केलं त्यातील काही दोन तीन शब्द की आम्ही वणी या ठिकाणी मागे अनाथ मुली होती, त्या मुलीचा आम्ही सकल मराठा परिवारातर्फे आम्ही एक विवाह लावून दिला. त्यात सर्व परिवारातर्फे आम्ही कलेक्शन वगैरे करून त्या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करत त्या मुलीचा विवाह केला. आज तिचे व्यवस्थितपणे संसार चालू आहे. त्या ठिकाणी कोविड सारख्या काळामध्ये आम्ही आज नाशिकमध्ये 30,000 टिफिन मोफत वाटले. त्या ठिकाणी म्हणजे सातपूरचा परिसर असो किंवा नाशिक रोडपर्यंत आम्ही या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी टिफिन वाटप केले आहे. तसेच YCM असेल किंवा सारथी फाउंडेशन, सारथी असेल, या माध्यमातून आम्ही विविध जे मुलांचे प्रश्न असतात, सारथीच्या ज्या योजना आहे त्या तळागाळात कशा पोचतील यासाठी सकल मराठा परिवार काम करतो. त्यानंतर विविध मुलांचे जे जे पालक वगैरे ज्यांचे निधन झाले त्या मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही YCMच्या माध्यमातून, तसेच काही ठिकाणी आपल्या परिवाराच्या माध्यमातून जे दानशूर लोक आहे यांची मदत घेऊन आपण त्या मुलांचा शैक्षणिक जे प्रश्न आहे तो आम्ही सॉल्व्ह केला आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी ज्या मोठ्या संख्येने जमलेला आहोत, जे दिनदर्शिकेचं जे प्रकाशन होतं ते आज इथे संपन्न झालेलं आहे. या माध्यमातून एकच सांगावं असं वाटतं की ना मराठा समाजातील सर्वांना आज पुन्हा एकवटण्याची गरज आहे, ती काळाची गरज आहे. मग ती महिलांसाठी असो किंवा बंधूंसाठी असो, लहान मुलींसाठी असो की मुलांसाठी असो, आज ही वेळ का येते? छत्रपती शासन कुठेतरी कमकुवत झाल्याचं दिसतंय आणि आज या दिनदर्शिकेच्या माध्यमातून आणि सकल मराठा परिवाराने आज पुन्हा या मराठ्यांना एकत्र आणण्याचं नाशिक जिल्ह्यात एक भरीव कामगिरी सुरू झालेली आहे. तर आज सर्वांना मला एक कळकळीची विनंती वाटते की आज आपण इथे कमी संख्येने जरी उपस्थित झालेलो असो, पण कुणाच्याही संकट काळाला याच्या डबल आपण म्हणजे प्रत्येकाने एक स्वतःचं कार्य म्हणून तिथे उपस्थित राहावं, प्रत्येकाला मदत करावी. खंडूभाऊंनी आताच सांगितलं की आम्ही विविध माध्यमातून सकल मराठा परिवार काम करतो. मला आज सांगावं असं वाटतं की मागील वर्षात आम्ही खंडूभाऊ, सिंधुताई, आम्ही सर्वांनी एक उपक्रम, स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे. जे मराठा समाजातील काही घटक आहे, ज्यांचे विवाह थांबलेले आहे, ज्यांची परिस्थिती नाही, त्यांची विवाह आम्ही सकल मराठा परिवाराकडनं लावून देणार आहोत. त्याचा कुठलाही खर्च त्यांच्याकडनं घेणार नाही. तर कोणी इच्छुक असाल तर तुम्ही नक्कीच आम्हाला कळवा. आम्ही हा एक मोलाचा वाटा या सकल मराठा परिवाराने उचललेला आहे. खारीचा वाटा म्हणा हवं तर, परंतु प्रत्येकाने समोर या आणि या उपक्रमाचा लाभ घ्या. धन्यवाद. जय.
सकल मराठा परिवाराच्या वतीनं सन 2025च्या दिनदर्शिकेचं म्हणजे कॅलेंडरचं अनावरण या ठिकाणी सकल मराठा परिवाराच्या सर्व भगिनी आणि बांधवांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं झालेलं आहे, असं मी या ठिकाणी जाहीर करतो. सकल मराठा परिवार हा नाशिक जिल्ह्यामध्ये समाजातील जे वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी काम करणारा हा परिवार असून त्यामध्ये आता खंडूभाऊ आहेरा यांनी सांगितल्याप्रमाणे कोविड काळामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची रुग्णसेवा केली. त्याचप्रमाणे जे समाजातील किंवा वंचित घटकांमधील मुले असतील, मुली असतील, त्यांचा विवाहाचा जर विषय असेल तर त्या ठिकाणी खर्चाची बाब असेल तर सकल मराठा परिवार त्या ठिकाणी धावून जातो आणि त्या विवाह इच्छुकांचा विवाह लावण्याचं काम या सकल मराठा परिवाराच्या वतीनं होत असतं. त्याचप्रमाणे सारथी असेल किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ असेल, या माध्यमातून तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी जी शैक्षणिक सोयी सुविधा उपलब्ध करण्याचं काम हा सकल मराठा परिवार करीत असतो. मी आजच्या या निमित्तानं सकल मराठा परिवारच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी ज्या सर्व कार्यरत आहेत त्यांना येणाऱ्या 2025साठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सकल मराठा परिवाराच्या वतीने आज इथे दिनदर्शिकेचे प्रकाशन झाले आहे.
सकल मराठा परिवार हा संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, कौटुंबिक आदी समस्यावर मोठ्या प्रमाणात काम करत असतो आणि समाजात काम करत असताना हा मराठा समाज नेहमीच मोठ्या भावाच्या भूमिकेत कायम असतो आणि अनेक वेळा परंतु त्यालाच अनेक संकटांना सामोरे जावं लागत असतं. तर आपण जी बीडची घटना बघितली आहे ती अमानुष पद्धतीने झालेली आहे. गेल्या आपण 20 दिवसापासून त्यामागे अनेक आंदोलने झाले असतील, जरांगे पाटलांकडनंही काही अनेक गोष्टीवर त्यावर चालू आहेत, परंतु त्यापर्यंत आजही तो आरोपी सापडलेला नाही. आणि आपण असाच ह्या समस्या नेहमीच आपल्याला उद्भवतात, हे अजूनही न उलगडलेला प्रश्न आहे. समाज बांधव हा मोठ्या प्रमाणात एकत्र झाला, तितके 57 आपले मोर्चे झालेत, परंतु त्याचा देखील सरकारकडनं दखल घेतलेली जात नाही. म्हणून आपल्याला राज्य शासनाला आपल्या संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे की लवकरात लवकर असे आरोपी सापडावे आणि त्यांना कठोर कठोर शिक्षा करावी. असाच हा उपक्रम समाजाकडनं होतोच आहे आणि आपणाकडनंही होतोय, त्याबद्दल मी आपला शुभेच्छा देतो आणि दिनदर्शिकेचे प्रकाशन झाले असे जाहीर करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.